नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या ज्या गोष्टी मी कुठे कुठे स- म- नमूद केलं ना, त्या त्या गोष्टी खरंच होतात. म्हणजे जे मी अनुभवले ना, त्याच गोष्टी ना पुन्हा भविष्यामध्ये त्या येतात समोर. साधारण एक महिन्यापूर्वीच ना मी समृद्धी हायवेचा व्हिडिओ पोस्ट केला होता आणि सांगितलं होतं, माझ्या गाडीचा स्पीड मेंटेन होता ऐंशी प्रति तास ऐंशी किलोमीटर. तर मी सांगितलं की एक गाडी लेफ्टला उभी होती आणि त्याच्या गाडीच्या पुढे काही लोक जेवायला बसले होते, फॅमिली. तेच ना या व्हिडिओमध्ये सांगतात. मी थोडासा व्हिडिओ व्हिडिओ ना शॉर्ट केलेला आहे तो, त्याचं सविस्तर ना मी माझ्या मी विस्तारीकरण करणार आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
समृद्धी महामार्गावर संपूर्ण कुटुंब जेवण करण्यासाठी बसल्याचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. या फोटोमध्ये समृद्धी महामार्गावर चारचाकी कार उभा करतात आणि त्या कारच्या मागच जेवण्यासाठी बसतात. ही वेळ का निर्माण होते असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो, कारण समृद्धी महामार्गाचा प्रवास सुरू करत असताना बहुतांश ठिकाणी थांबण्यासाठी कुठल्याही प्रकारची जागा नाहीये. म्हणजेच हा जो समृद्धी महामार्ग तुम्हाला दिसत आहे हा पूर्णपणे एकदा सुरू झाला तर ज्या ठिकाणी तुम्हाला थांबायचं आहे, म्हणजेच तुमचा शेवटचा प्रवास आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला उतरायचं आहे त्या ठिकाणी हा प्रवास थांबतो. मात्र एक प्रश्न हा देखील उपस्थित केला जातो, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाहीये.
जे मी पोस्ट केलं होतं ना तेच इथे आहे. म्हणजे ते सांगतात की गाडी लावून लोक डिक्कीच्या पाठीमागे पूर्ण फॅमिली जेवायला बसलेली. आणि मी व्हिडिओ पोस्ट का केला होता की एखाद्या गाडीचं संतुलन बिघडलं समृद्धी हायवेवर तर भला मोठा अपघात होऊ शकतो. पण ही वेळ काय येते, ते साहेब काय सांगतात, ही वेळ काय येते, त्याचं कारण की असं समृद्धी हायवेवर कुठेही थांबा नाही, कुठेही वॉशरूमची व्यवस्था नाही, कुठेही नाश्ता हॉटेल्स वगैरे काही नाही करण्याची व्यवस्था नाही. त्यामुळं अशी लोक गाडी थांबवून ना जेवायला बसतात. वॉशरूमला जायचं असेल त्यावेळेला पण अशीच गाडी उभी करतात आणि बाजूलाच मोकळे होतात. पण हे झालं शासनाचं काम आहे, हे शासनाने तिथे करणं गरजेचं होतं. मुळात आपली काय जबाबदारी आहे ह्या गोष्टी मी पण मान्य करतो, मी ड्रायव्हर आहे हे मी मी पण मान्य करतो, या गोष्टी शासनानं करायला पाहिजे. पण हा निष्काळजीपणा आहे. मुळात समृद्धी हायवेवर गाडी थांबवून जेवणे, रस्त्याच्या कडेला गाडी थांबवून तुम्ही रस्त्यावर जेवणे, बसून जेवणे हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. शासनाने निष्काळजीपणा केला ती गोष्ट वेगळी आहे. शासनाचे डोळे कधी उघडतील? ज्यावेळेला अपघात होईल त्यावेळेला. पण आपण का जाणून बुजून त्या मृत्यूच्या दाढेत जातो? हे कितपत योग्य आहे? तो साधारण एन एच आहे म्हणजे हायवे नाही, नॅशनल हायवे नाही, एक्सप्रेस हायवे आहे.
सगळ्या गाड्या भरधाव जातात. कुठल्याही गाडीचं संतुलन बिघडलं, तुमची तुम्ही जिथे जेवताय तिथे येऊन ती गाडी धडकली, एकही माणूस वाचणार नाही त्याच्यातून. नक्की तुम्ही ह्या व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा.